अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादश, तिचं नाव आहे पापांकुशा एकादश. आणि आज आपण सुंदर अशी कथा ऐकणार आहोत, पापांकुशा एकादशीच्या व्रताची कथा. तर मित्रांनो, ही कथा ऐकली, हे व्रत केलं तर जीवनामध्ये केलेली पापे नष्ट होतात, दुःख दारिद्र्य कमी होतं आणि आपल्या पाठीमागची इडापिडा कमी होते. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आज जरी सांगत असल असलो तरी हे शब्द या कथेतले प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले आहेत आणि त्यासाठी आपण ही कथा नक्की ऐका आणि हा एकादशीचा उपवास आपण नक्की करा आणि भगवंताचं नामस्मरण. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर चला मित्रांनो, सुंदर अशी कथा ऐकू. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, शेवटी आम्हाला कमेंट कथा ऐकल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. तर मित्रांनो, कुंतीपुत्र राजा युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्ण यांना प्रश्न विचारला, हे मधुसूदन, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचं महत्त्व तुम्ही आम्हाला सांगा. या एकादशीचं नाव काय? या एकादशीचं व्रत करावं कसं? या व्रताचं फळ काय आणि कृपा कशी होते? विस्तारपूर्वक देवा आम्हा तुम्ही आम्हाला सांगा. राजा युधिष्ठिर या ठिकाणी सांगताना सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुनानं सुद्धा इच्छा व्यक्त केली की हे भगवंता, तुम्ही आम्हाला कथा सांगाच, लवकर सांगा. त्यासाठी भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी प्रत्यक्षात पापांकुशा एकादशी सुंदर अशी कथा सांगू लागले. हे पांडुपुत्र, अश्विन महिन्यातील जे एकादशीचं नाव आहे पापांकुश एकादशी, या पापरूपी हत्तीला महावत रूपी अंकुशानं बांधल्यामुळं या एकादशीचं नाव पापांकुश असं पडलं त्या ठिकाणी. आणि ही जी एकादश आहे पापांकुशा, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि सुंदर अशी कथा सांगण्यास त्या ठिकाणी भगवंताने सुरुवात केली की प्राचीन समयी विंध्य पर्वतावरती क्रोधन नावाचा एक दरोडेखोर राहत होता. फार तो क्रूर होता, नावच त्याचं क्रोधन होतं. त्याचं संपूर्ण जीवन हिंसा, लुटमाट, दारू पिणं, व्यसनामध्ये गेलं होतं. कुणी व्यक्ती त्या ठिकाणी जर त्याला मिळाला तर तो त्याला लुटायचा, जर नाही धनसंपत्ती दिली तर मारून टाकत होता. आणि अशा प्रकारे या दरोडेखोराचं, या क्रोधनचं संपूर्ण आयुष्य त्यानं घालवलं होतं, चोरी, लुटमार. आणि ज्यावेळी त्याचा अंतिम समय आला, मृत्यूचा समय आला, त्यावेळी यमराजानं त्याच्या मृत्यूच्या एक दिवसापूर्वी दूतांना आज्ञा केली की या क्रोधनला दरबारामध्ये हजर करा. आणि यमराजाचे दूत त्याला नेण्यासाठी आले आणि या क्रोधन दरोडेखोराला म्हणाले, तुझ्या जीवनातला आजचा दिवस अंतिम दिवस आहे.
उद्या तुला आम्ही घेऊन जाणार आहोत, आज जगून घे, तुला काय जगायचे तेवढं, असं त्याला बोलल्या त्या ठिकाणी. आणि हे ऐकून क्रोधन घाबरला, लटलट कापला, त्याच्या अंगाला अक्षरशः घाम फुटला. काय करावं हे त्याला कळेना, कारण जीवनच संपूर्ण त्यानं लूटमाट मारपीट याच्यात जीवन घालवलं होतं. कधी कुठलंही भगवंताचं नामस्मरण केलं नव्हतं, कधी पूजा अर्चना नाही, कधी काय नाही. त्याला काय करावं हे कळेना. परंतु त्याच्या ध्यानात नंतर आलं, कारण हा दरोडेखोरच संपूर्ण जंगल फिरायचा, सगळा कानाकोपरा त्याला माहीत होता. त्या ध्यानात आलं की या जंगलामध्ये अंगिरा नावाचे एक ऋषी आहेत आणि फार तपचार आहे करतात, त्यांचा आश्रम त्या ठिकाणी आहे, तिथं जावं. आणि हा दरोडेखोर ऋषी अंगिरा यांच्या आश्रमात त्यांनी गेला. तर ऋषी महाराज असलेले होते, पळत गेला आणि ऋषी अंगिरा यांच्या पायावरती डोकं ठेवलं आणि रडू लागला. ऋषीवर, माझं संपूर्ण जीवन लोकांना लुटण्यात गेलं, अनेक लोकांना मी मारलं, त्यांची संपत्ती लुटली, कधीही मी कुणावरती दया केली नाही आणि त्या संपत्तीचा वापर मी चांगला सुद्धा केला नाही. व्यसनामध्ये घालवला संपूर्ण पैसा, दारू, मटण याच्यात पैसा घालवला त्यांनी सगळा. आता मी जे पाप केले या पापातून मुक्ती होण्यासाठी मला उपाय सांगा, सर्व पापातून मला मुक्ती पाहिजे. तो रडू लागला त्यांच्या पायावरती, पाय सोडत नव्हता ऋषी अंगारा यांचे. मला मोक्ष प्राप्त करून द्या ऋषी महाराज. तो सारखा बोलू लागला त्या ठिकाणी. आणि हा जो दरोडेखोर आहे क्रोधन, याचं बोलणं ऐकून महर्षी अंगिरा प्रसन्न झाले. कारण मित्रांनो, क्षमा मागितली, माघार घेतली त्या ठिकाणी. आणि ज्या वेळेला क्षमा मागतो आपण त्यावेळेला समोरचाही प्रसन्न होतो. ऋषी अंगिरा यांनी प्रसन्न होऊन या दरोडेखोराला सांगितलं, अरे तू घाबरू नकोस, उद्या शुक्ल पक्षातील पापांकुशा एकादश आहे आणि विधीपूर्वक तू व्रत कर, उपवास कर दिवसभर, प्रत्येक क्षण तू भगवान श्री हरी विष्णूंचं तू पूजन कर, नामस्मरण कर, दिवस घालव अख्खा नामस्मरणात. आणि मग पहा तुझ्या जीवनामध्ये केलेली सगळी पापे नष्ट होऊन जातील. आता या दरोडेखोरानं क्रोधन हे ऐकलं, ऋषींचा आशीर्वाद मिळाला आणि तो घरी निघून गेला. आता दुसऱ्या दिवशी लवकर उठला हा दरोडेखोर, संकल्प केला त्यानं ऋषींनी सांगितल्याप्रमाणे उपवास केला पापांकुशा एकादशीचा आणि दिवसभर त्यानं नामस्मरण चालू केलं भगवान विष्णू देवाचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दिवसभर त्यानं दिवसभर भगवंताचं नामस्मरण केलं. काही त्याने खाल्लं नाही बघा, एवढा विश्वास ऋषी अंगिरा यांच्यावरती ठेवला होता. आणि काय चमत्कार, सगळी पापं त्याची नष्ट झाली हो. तो दिवस त्याचा शेवटचा होता आणि त्या ठिकाणी यमदूत त्याला न्यायला आलेले होते. आता यमदूतानं पाहिलं तर हा दरोडेखोर, याच्याकडे कुठलंच पाप नाही, या आत्म्याला तो निहूच शकले नाहीत बघा यमराजाचे दूत सुद्धा. आता मृत्यू हा कोणाला चुकला नाही आणि हा तर निसर्गाचा नियम आहे, परंतु या ठिकाणी हा दरोडेखोराचा जो आत्मा आहे तो मोक्षाकडे निघाला. म्हणजेच भगवान विष्णूंच्या ठिकाणी हा आत्मा गेला आणि भगवंतानं त्या आत्म्याला मोक्ष प्राप्त करून दिला. भगवंताच्या पायाशी लीन झाला. विचार करा, एवढी या पापांकुशा एकादशीची बघा रहस्य. हा जर उपवास केला मनापासून आणि भगवंताचं नामस्मरण केलं तर सगळी पाप दूर होतात. आता हे सगळं चमत्कार पाहिल्यानंतर यमराजाचे दूत आश्चर्यचकित झालं आणि परत यमलोकामध्ये निघून गेले आणि ही सगळी झालेली घटना यमराजाला सांगू लागले. आणि प्रत्यक्षात भगवंत अर्जुनाला म्हणाले, हे अर्जुन, जे फळ मनुष्याला कठीण तपचार्या करून मिळतं, कठीण तपचार्या की शेकडो वर्ष तपचार्या करायला लागतं ते फळ मिळतं, ते फळ पापांकुशा एकादशीचं व्रत केल्यानं आणि क्षीरसागरामध्ये जे भगवान विष्णू आहेत ना त्यांचं चित्र डोळ्यासमोर ठेवून दिवसभर जर नामस्मरण केलं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हे जर नामस्मरण केलं, या पापांकुशा एकादशीच्या दिवशी व्रत केलं तर त्या आत्म्याला स्वर्गामध्ये प्रवेश मिळतो. त्याच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत, सगळ्या इच्छा बघा, शेवटच्या क्षणी ज्या इच्छा असतात इच्छा असतात त्या इच्छा भगवंत स्वतः पुऱ्या करतात. आणि प्रत्यक्षात भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं भगवान श्रीकृष्णांनी की अश्विन महिन्यातली शुक्ल पक्षातील जी एकादश आहे पापांकुशा, या एकादशीच्या दिवशी लवकर उठावं, संकल्प करावा. संकल्प हा महत्वाचा आहे. उपवास करावा आणि भगवंताचं नामस्मरण करण्यात हा वेळ घालवावा दिवसभर. सगळ्या इच्छांची पूर्तता करण्याचं काम भगवंताला करावं लागतं. तर मित्रांनो, सुंदर हा जीवनातील मोका आहे. आता अश्विन महिन्यातली एकादशी आहे, पापांकुशा एकादशीचं व्रत नक्की करा बघा आणि भगवंताचं नामस्मरण. सुंदर अशी ही कथा जर आवडली असेल पापांकुशा एकादशीची प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णाने सांगितलेली, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.